हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ दाखवणार आहे आणि तो म्हणजे instant matar pulav आणि दाल मखनीचा. हे जे instant matar pulav आणि दाल मखनी आहे ते फक्त आणि फक्त दहा मिनिटांमध्ये सर्विंगसाठी रेडी होणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, इथे तुम्हाला जो बॉक्स दिसत आहे तर या बॉक्समध्येच दाल मखनी आणि मटर पुलाव याचे दोन्हीही पॅकेट्स आहेत. फ्रेंड्स, हा जो इन्स्टंट फूडचा बॉक्स आहे तो तुम्हाला कुठल्याही ऑनलाईन शॉपिंग ॲपवरती अगदी सहजासहजी उपलब्ध होईल. तर आता इथे मी बॉक्स ओपन करते आहे. बॉक्स ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे मटर पुलावचे एक पॅकेट दिसत आहे आणि त्याचबरोबर एक पॅकेट इथे दाल मखनीचेही दिसत आहे आणि त्याचबरोबर यामध्ये एक कंटेनर, एक स्पून आणि एक टिश्यू पेपरही दिलेला आहे. तर आता इथे मी गॅसवरती एका मोठ्या स्टीलच्या पातेल्यामध्ये अर्ध्या पातेल्यापेक्षा जास्त पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला इथे शक्यतो स्टीलच्या भांड्याचाच वापर करायचा आहे. आपले जे दोन्ही पॅकेट्स आहेत ते आपल्याला एकदाच कुक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी थोडंसं मोठ्या आकाराचंच भांडं घेतलेलं आहे. या पाण्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पाण्याला एकदम छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतरच आपण आपले जे पॅकेट्स आहेत ते या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. तर पाण्यामध्ये पॅकेट सोडत असताना गॅसची फ्लेम ही थोडीशी कमी करायची आहे, म्हणजे आपल्या हाताला पाण्याची वाफ लागणार नाही. तर इथे अशा पद्धतीने मी दोन्ही पॅकेट्स पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याला मी अशा प्रकारे झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर फक्त दहा ते बारा मिनिटांपर्यंतच आपण हे पॅकेट्स उकळत्या पाण्यामध्ये ठेवणार आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता की दहा ते बारा मिनिटांनंतर आपले जे पॅकेट्स आहेत ते त्याचा आकारही थोडासा फुगून मोठा झालेला आहे. तर यावरूनच ओळखायचे की आपले जे फूड आहे ते एकदम छान पद्धतीने कुक झालेले आहे. हे जे पॅकेट्स आहेत ते तुम्ही जर ओव्हनमध्ये कुक करणार असाल तर त्यासाठी जो टाईम आहे तो वेगळा आहे आणि आपण इथे गॅसवरती कुक केलेला आहे त्याचा टाईम वेगळा आहे. तर इथे मी दोन्ही पॅकेट्सला पाण्यामधून बाहेर काढून घेतलेला आहे आणि इथे अशा प्रकारे आपला जो मटर पुलाव आणि दाल मखनी आहे ती व्यवस्थितपणे रेडी झालेली आहे. तर इथे आता मी याला सर्विंग डिशमध्ये सर्व करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, हे जे मटर पुलाव आणि दाल मखनी आहे ते तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. याच्यासाठी आपल्याला कुठल्याही साहित्याची गरज नाही किंवा खूप कष्टही लागणार नाही. तर झटपट असे आपली दाल मखनी आणि मटर पुलाव इथे रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला हा थोडासा डिफरंट असलेला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायलाही विसरू नका. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले जे हे इन्स्टंट फूड आहे ते बनवायला तर सोपे आहेच, त्याशिवाय ते खायलाही अगदी रेस्टॉरंट स्टाईल लागते. त्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.